मंडळी, मागच्या वर्षी प्रभास, अमिताभ बच्चन, दीपिका, कमल हसन यांचा कल्की चित्रपट आला होता. बाकी कोणाचं माहित नाही, पण त्यातल्या ताडमाड उंच म्हणजे जवळपास आठ फुटी अश्वत्थामाची भूमिका साकारलेल्या अमिताभ बच्चनची जाम चर्चा झाली होती. एकतर मुळातच बच्चन साडेसहा फूट उंच, त्यात महाभारतातला Ashwathama वाटावा म्हणून डायरेक्टरनं अमिताभला अजून दोन फूट उंच दाखवलं. कारण काय तर द्वापार युगातल्या लोकांची साधारण उंची ही जवळपास आठ फुट इतकी होती असं म्हटलं जायचं. दरम्यान आता तुम्हाला हे सगळं सांगायचं कारण म्हणजे सेम अशाच ताडमाड उंच आणि धिप्पाड शरीरयष्टी असलेले एक साधू बाबा महाकुंभमेळ्यात फिरताना दिसत आहेत. त्यांच्या भारदस्त पर्सनॅलिटीमुळे आणि डॅशिंग लुकमुळे या बाबांचे व्हिडिओ बेकार व्हायरल होत आहेत. दरम्यान अनेक जण त्या साधू बाबांची तुलना महाभारतातल्या अश्वत्थामाशी करत असून हे Muscular Baba थेट द्वापार युगातून कुंभमेळ्यात अवतरलेत की काय अशा कमेंट लोक करतायत. सध्या I I T वाल्या बाबांनंतर हे मस्क्युलर साधू बाबा लोकांच्या रडारवर आलेत. विशेष म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबांमुळे कुंभमेळ्याला रंगत आली आहे. म्हणजे कुणी काट्यावर झोपणारे काटेवाले बाबा, कुणी डोक्यावर नववर्ष कबुतरासाठी घरटे तयार केलेले कबूतर बाबा, तर कोणी चक्क डोक्यावर पीक उगवलेले अनाजवाले बाबा, अशा अनेक लोकांना पाहण्यासाठी लोकांनी कुंभमेळ्याला गर्दी केली आहे. आपण या व्हिडिओतून त्या सगळ्या बाबांची बॅक स्टोरी जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या भारतात चर्चेतला सर्वात मोठा उत्सव म्हणून महाकुंभमेळ्याकडे पाहिलं जात आहे. जगभरातून अनेक भाविक कुंभमेळ्यासाठी प्रयागराजला दाखल झालेले आहेत. त्या दिवशी लागलेली अकस्मात आगीची घटना सोडली तर आतापर्यंत एकदम शांततेत mahakumbh मेळा सुरू आहे. दरम्यान I I T वाले बाबा ते नॅचरल ब्युटी गर्ल मोनालिसा यांच्यानंतर आता कुंभमेळ्यातल्या वेगवेगळ्या साधूंची चर्चा व्हायला लागली आहे. त्यापैकी एक म्हणजेच Muscular Baba. घारे डोळे आणि धिप्पाड शरीरयष्टी यामुळे हे बाबा कुंभमेळ्यात सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. ह्या मस्क्युलर बाबांचं खरं नाव आहे आत्मा प्रेमगिरी महाराज आणि ते जुना आखाड्याचे सदस्य आहेत. विशेष म्हणजे ते मूळचे रशियाचे आहेत आणि एकूण तीस वर्षांपूर्वी या आत्मा प्रेमगिरी महाराजांनी सनातन धर्म स्वीकारला. बातम्यांनुसार हे Muscular Baba आधी एक शिक्षक होते, पण नोकरीच्या दरम्यान मनशांती हरवल्यानं ते चिंताग्रस्त होते. पुढे त्यांनी मनशांती आणि स्वच्या शोधात नोकरीवर लात मारली आणि नोकरी सोडल्यानंतर सनातन धर्म स्वीकारून आपलं जीवन अध्यात्मासाठी समर्पित केलं. आत्मा प्रेमगिरी महाराजांची उंची सात फूट असून ते एक उत्तम कुस्तीपटू देखील होते असं कळत आहे. विशेष म्हणजे त्यांची भारदस्त शरीरयष्टी, लांब केस आणि निळे डोळे पाहून अनेक जण त्यांची तुलना महाभारतातील चिरंजीवी योद्धा अश्वत्थामाशी करतायत. म्हणजे दुसरे आहेत रुद्राक्ष बाबा. मंडळी, या अवलिया बाबांनी तब्बल एक पूर्णांक पंचवीस लाख रुद्राक्ष स्वतःच्या डोक्यावर धारण केलेले आहेत आणि त्या रुद्राक्षांचं वजन जवळपास पंचेचाळीस किलो आहे. या रुद्राक्ष बाबांचं खरं नाव आहे गीतानंद महाराज. गीतानंद महाराज मूळचे पंजाबचे. मुलं होत नाही म्हणून गावात आलेल्या गुरु महाराजांनी त्यांच्या आईला आशीर्वाद दिला होता. त्यावेळी बाबांच्या आईने माझी कूस खरंच उजवली तर मी माझं एक मूल तुमच्या चरणात वाहीन असा शब्द दिला होता.
पुढे बाबांच्या आईला तीन मुलं झाली. त्यापैकी गीतानंद महाराज दोन नंबरचे. दरम्यान त्याच्या आईने गीतानंद महाराजांना अडीच वर्षांचं झाल्यावर गुरु महाराजांकडे सोपवलं. हे गीतानंद महाराज श्री शंभू पंचदशनाम आवाहन आखाड्याचे नागा संन्यासी आहेत. गीतानंद उर्फ रुद्राक्ष बाबांनी प्रयागराजमध्ये दोन हजार एकोणीसच्या अर्धकुंभमध्येही हटयोग तपश्चर्या सुरू केली. ही बारा वर्षांची तपश्चर्या आहे. त्यातील सहा वर्ष पूर्ण झाली आहेत. पुढील सहा वर्ष ते पंचेचाळीस किलो रुद्राक्ष असेच डोक्यावर ठेवतील. महाराजांनी एक पूर्णांक पंचवीस लाख रुद्राक्ष धारण करण्याचा संकल्प केला होता, पण भक्त तरीही त्यांना रुद्राक्ष देत राहिले. आता ते जवळपास दोन पूर्णांक पंचवीस लाख रुद्राक्ष झाले आहेत. हे रुद्राक्ष महाराज दररोज बारा तास डोक्यावर ठेवतात. पहाटे पाच वाजता आंघोळ केल्यानंतर हा मुकुट पूर्णपणे विधीपूर्वक त्यांच्या डोक्यावर ठेवला जातो आणि सायंकाळी पाच वाजता मंत्रोच्चारांसह खाली ठेवला जातो. त्यानंतर तिसरे आहेत चायवाले बाबा. दिनेश स्वरूप ब्रह्मचारी हे त्यांचं खरं नाव आणि ते एक महान तपस्वी आहेत. त्यांनी एक्केचाळीस वर्षांपासून मौन व्रत धारण केलंय. दिनेश स्वरूप आधी चहा विकायचे, पण पुढे आध्यात्मिक ओढीपायी ते संन्यासी बनले. त्यांची अजून एक खास गोष्ट म्हणजे ते मोफत I एसचं कोचिंग देतात. पोरापोरींनी अभ्यास करून नागरी सेवांमध्ये जावं अशी त्यांची इच्छा आहे. बाबा नागरी सेवा इच्छुकांसाठी मोफत कोचिंग देतात आणि विद्यार्थ्यांना व्हॉट्सअपद्वारे अभ्यासाच्या नोट्सही देतात. ते मेसेजिंग प्लॅटफॉर्मद्वारे त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देखील देतात. बाबा म्हणतात की विद्यार्थ्यांना शिक्षित करणं आणि त्यांना अधिकारी बनण्यास मदत करणं हे त्यांचं ध्येय आहे. शिवाय अलीकडेच बाबांनी खाणं पिणं पूर्णपणे सोडलेलं असून ते फक्त दहा कप चहावर राहतात. त्यानंतर मंडळी चौथे बाबा आहेत एमटेक बाबा. म्हणजे त्यांचा पगार आणि पद जाणून घेऊन तुम्हाला धक्का बसेल. एक काळ असा होता जेव्हा बाबांच्या टीममध्ये चारशे लोक काम करायचे. आज बाबा नागा साधूसारखं जगत आहेत. त्यांचं नाव आहे दिगंबर कृष्णगिरी महाराज. त्यांचा जन्म बेंगळुरूमधील एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी कर्नाटक विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आणि अनेक कंपन्यांमध्ये काम केलं. त्यांची शेवटची नोकरी नवी दिल्लीतील एका खासगी कंपनीत होती, जिथे ते जी एम पदावर होते आणि त्यांच्या हाताखाली चारशे कर्मचारी काम करायचे. पण अध्यात्माच्या शोधात दोन हजार दहा मध्ये त्यांनी सर्व काही सोडून संन्यास घेतला. एवढंच नाही तर बाबांनी हरिद्वारमध्ये दहा दिवस भिक्षा मागितली. आता ते उत्तरकाशीत एका छोट्याशा गावात राहतात. पुढे पाचवे साधू आहेत श्री व्यासानंद गिरी महाराज. म्हणजे हे महाराज मूळचे अमेरिकेचे, पण पंधराव्या वर्षापासून व्यासानंद गिरी यांनी आधी शंकराचार्यांच्या सिद्धांताचं पालन करायला सुरुवात केली होती. त्यांनी महर्षी महेश योगी यांच्या सानिध्यात आल्यानंतर घर सोडलं आणि संन्यास घेतला. व्यासानंद गिरी यांचे वडील अमेरिकेच्या एअरफोर्समध्ये डेप्युटी डायरेक्टर ऑपरेशन्स म्हणून कार्यरत होते. थॉमस मेरिट नाल्स असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं. व्यासानंद गिरी यांनी I T सेक्टरमधील अनेक बड्या कंपन्यात काम केलंय. तिथं मन न रमल्यानं त्यांनी सनातन धर्म स्वीकारला. आता ते पूर्ण वेळ योग, ध्यान, हिंदुत्व या निमित्ताने तीर्थयात्रा करतात. उत्तराखंडच्या ऋषिकेशमध्ये ते राहतात. व्यासानंद गिरी यांनी दोन हजार तेरा मध्ये प्रयागराजमधील कुंभमेळ्यात स्वामी कैलाशनंद यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. सध्या अमेरिकेतील एरिझोना इथं त्यांचा भव्य आश्रम आहे. तिथं योग, ध्यान, त्यांचा प्रचार आणि प्रसार ते करतात.
त्यांचे कार्य पाहून निरंजनी आखाड्याने त्यांना महामंडलेश्वर बनवलं. पुढे सहावे बाबा आहेत काटेवाले बाबा. म्हणजे आपल्याला साधा काटा टोचला जरी तरी आपल्याला भयंकर वेदना होतात, पण कुंभमेळ्यात असे एक बाबा आहेत की जे चक्क काट्यांवर झोपतात. रमेश कुमार मांझी असं या बाबांचं नाव असून ते मागील पन्नास वर्षांपासून दरवर्षी काट्यांवर झोपून तपश्चर्या करतात. या संदर्भात बोलताना बाबा म्हणतात की मी गुरूंची सेवा करतो, गुरूंनी आम्हाला ज्ञान दिलं, आशीर्वाद दिले, हा सर्व देवाचा चमत्कार आहे. मी गेल्या पन्नास वर्षांपासून दरवर्षी अशा पद्धतीनं साधना करतो. उज्जैन, हरिद्वार, नाशिक आणि गंगासागरलाही मी भेट देतो. काट्यांवर झोपल्यामुळे मला कधीही त्रास होत नाही. मी दिवसाला हजार रुपये कमवतो. मिळणाऱ्या दक्षिणेतील अर्धी रक्कम मी जन्माष्टमीला देईल आणि उरलेली माझ्या खर्चासाठी वापरेन. त्यांच्यानंतर सातवे बाबा आहेत कबूतरवाले बाबा. या बाबांनी गेल्या नऊ वर्षापासून एक कबूतर आपल्या डोक्यावर ठेवलेलं आहे. या बाबांचं नाव आहे बाबा पावराम बाबा. पावराम हे राजस्थानच्या चित्तोडगडचे रहिवासी आहेत. हे बाबा डोक्यावर कबूतर घेऊन फिरतात, नाहीतर त्यांनी डोक्यावरच कबुतरासाठी घरटे केल्याचं म्हटलं जात आहे. मुक्या प्राण्यांबाबत त्यांना अतीव प्रेम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कुंभमेळ्यात आलेल्या प्रवाशांमध्येही बाबा आणि त्यांच्या कबुतराबाबतचं खूप कुतूहल आहे. लोकांनी विचारल्यावर ते म्हणतात की माझ्या डोक्यावर कबूतर आहे, याचा अर्थ सर्व प्राणीमात्रांचा सन्मान करा, त्यांची सेवा करा असा आहे. पुढचे आठवे आहेत हटयोगी अनाजवाले बाबा. या बाबांनी तर चक्क आपल्या डोक्यावर गहू, हरभरा, बाजरी असं पीक घेतलंय. युपीच्या सोनभद्र जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या अमरजीत बाबांनी आपल्या डोक्यावर गहू, बाजरी, हरभरा आणि वाटाणा पिकवलाय. साधू बाबा हटयोगाचा सराव करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पर्यावरण जागृतीचा संदेश देण्यासाठी ते त्यांच्या डोक्यावरच पिकं उगवतात. आता या उपरही गेली दहा बारा वर्ष आपला उजवा निदान डावा हात कायम वर ठेवणारे बाबा, हार्ली डेव्हिडसन गाडीवर कुंभमेळ्यात फेरफटका मारणारे, अँबॅसेडर गाडीत बसून तप करणारे असे अनेक बाबा चर्चेचा विषय ठरत आहेत. आता यापैकी कोणत्या बाबांची क्लिप फिरत फिरत तुमच्या मोबाईलवर धडकली होती याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.